भाजपाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने घरकाम करणाऱ्या महिलांना महाराष्ट्र शासनाच्या घरेलू कामगार योजनेचा लाभ देण्यात आला. माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. घरकाम करणाऱ्या महिलांना आर्थिक स्थिरता मिळण्यासाठी महाराष्ट्र सरकारने घरेलू कामगार योजना काढली आहे. त्याच पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक भरत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरी परिसरातील महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला. यावेळी घरकाम करणाऱ्या महिलांनी माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजपा युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव ओंकार चव्हाण यांचे आभार मानले. तसेच भरत चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार भरत चव्हाण, सौ भावना चव्हाण, महिला मोर्चा अध्यक्षा सुवर्णाताई अवसरे, युवा मोर्चा अध्यक्ष निलेश कुशवा, जीत बरंगुळे, बलराज रेड्डी, राहुल तामचीकर तसेच भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बघायला गेलं तर गेल्या गेल्या सहा महिन्यापासून आमच्या इथल्या घरुरी कामगार महिला आहेत, त्यांच्यासाठी आमची सर्व महिला टीम, मग त्यामध्ये मला वाटतं अवसरीताई असो, मंगला मंगलाताई असो, ती भावसार असो, आमची ताईचं नाव म्हणजे दिशा गायकवाड असो, मंगल शर्मा असो, हौसा असो, पूजा करंडा असो, लीला अवधाने असो, सर्व महिला भगिनी, मी तर सर्वांचे नाव नाही, पण त्यांनी जेवढं सहा महिन्यापासून एवढी मेहनत केली की त्यांचे फॉर्म भरण्यापासून, त्यांचे बायोमेट्रिक बायोमेट्रिक करण्यापासून आज एवढे जे सामान भांडण जे भांड भांडी आलीत ती त्यांच्या मेहनतीने आलेली आहेत. आणि त्यामध्ये त्या अधिकाऱ्यांना भेटणं, ओमकार असो, मी जाऊन भेटणं, त्या लोकांना सांगणं, मी खरंच त्या अधिकाऱ्यांचे बी अभिनंदन करतो की आभार मानतो की त्यांनी टायमावर वेळेवर सर्व लोकांना आणि हे तीनशे कुटुंबाला भेटणार आहे. आज एक टप्पा झाला पंच्याहत्तरचा, दुसरा टप्पा पाच तारखेला होणार आहे, तिसरा टप्पा, असे चार टप्पे आहेत. त्यामुळे मी महिला भगिनीचं, ज्या सक्षम महिला आहेत, ज्या लोकांच्या, कारण तुम्ही बघितलं असेल योजना भरपूर येतात शासनाच्या, पण त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. आमच्या महिला अशा आहेत की त्या सक्षम करून त्या सर्व मेहनत घेऊन या सर्व गोष्टी करतात, म्हणून मी त्यांचा आभार मानतो.
दादा, तीन तारखेला वाढदिवस आहे, अजून नेमकं कोणकोणते उपक्रम आपल्या माध्यमातून राबवण्यात?
नाही, उपक्रम हे सर्व महिला भगिनी असो, युवा टीम असो, हे सर्वांनीच काही मेडिकल कॅम्प घेतलेत, काही दुसरे काल दोन तीन कार्यक्रम झाले, असे योजना चे कार्यक्रम घेतलेले आहेत. मी त्यांचा आभार मानतो की त्या ह्या सामाजिक कामाचा उपक्रम करणं हेच महत्वाचं आहे. कारण वाढदिवस येत राहतात, जात राहतात, वाढदिवसाला महत्व नाही, पण वाढदिवसामध्ये आपण काय करतो, लोकांपर्यंत काय पोहोचवतो हा महत्वाचा आहे.
आज तारामाऊली सामाजिक सेवा संस्थातर्फे जे भांडी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला आहे, शासनाची योजना तुम्हाला माहिती आहे, तारामाऊली सामाजिक सेवा संस्था सगळे शासनाची योजना असतात ते राबवण्याचं काम करत असतं. आमचे धडाडीचे नगरसेवक भरत चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली कोपरी परिसरामध्ये जे जे योजना शासनाची येतात ते ते योजना जास्तीत जास्त आम्ही राबवायचा प्रयत्न करत आहोत. एक छोटंसं योजना म्हणून ही योजना आम्ही राबवली गेली होती. माझ्या सर्व महिला मोर्चा जी जी टीम आहे तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेची, त्यांना अभिनंदन करतो, आभार करतो त्यांचे की एवढा मेहनतीने त्यांनी हे सर्व जे केलंय कार्य, त्याच्यावरती आता आम्ही हे तीनशे कुटुंबांना हे देणार आहोत आणि पुढील काही योजना पुढच्या काही दिवसामध्ये भरत चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राबवणार आहोत. धन्यवाद.
माहिती भांडी वाटप झाले आमचं कसं आहे माहिती आहे का, कोपरीमधून नगरसेवक आमचे भरत चव्हाण साहेब तारामाऊली महिला फेडरेशनच्या वतीने गेली जवळजवळ सहा महिने नाही वर्षाचे बारा महिने आमच्याकडे स्कीम राबवतात. एवढा हे योजना राबवतात ना की प्रत्येकाला आज लाडली बहिणीचं झालं त्यांना महिलांना बरेच लोकांना पैसे आले, त्यांना परत भांडी वाटप पण झाले. आता दुसरा टाइम आहे, दुसरा परत विश्वकर्मा योजना त्यांना पण एक एक लाखाचा ते सुद्धा आम्ही केलेलं आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचं वयोश्री योजनाचे त्यांचे पण आम्ही फॉर्म भरलेले आहेत, ते सुद्धा झालेले आहेत. कंटिन्यू म्हणजे लाडकी बहीण असू दे किंवा सुकन्या योजना असू दे, वयोश्री योजना असू दे, कुठल्याही योजना असू देत, कारण का आम्हाला आता काय करायचं ह्याची धावपळ आम्ही एवढी धावपळ ह्याच्यासाठी केली की आम्हाला नगरसेवकांना वाढदिवसाच्या निमित्त हा गिफ्ट द्यायचा आहे, त्याच्यासाठी.